नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत सुक्या मेव्याचे म्हणजेच dryfruitsचे अगदी सोपे आणि खूप पौष्टिक असे लाडू. हे रेसिपी करण्यासाठी अतिशय सोपी आहे आणि अगदी खूप कमी वेळ लागतो. अगदी सहज कोणीही करू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. आणि खरं सांगायचं तर हे लाडू करण्यासाठी कुठल्याही एका स्पेशल सीझनची गरज नाही. तुम्ही हे लाडू कुठल्याही सीझनमध्ये करू शकता आणि मस्त खाऊ शकता. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग लागलीच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे सुरुवातीला एक मोठी प्लेट घेऊया आणि या प्लेटमध्ये आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत ते सुरुवातीला ते काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी काजू घेतलेले आहेत, एक वाटी बदाम, अर्धा वाटी पिस्ता घेतलेला आहे, अर्धा वाटी अक्रोड आणि अगदी छोटीशी वाटी म्हणजे 4 ते 5 चमचे मी इथे खसखस घेतलेली आहे आणि एक इथे मी सीडलेस जे आपले खजूर असतात ते घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे पाहू शकता मी सगळे ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे इथे कट करून घेतलेले आहेत आणि यामध्येच आपण अर्धी वाटी मगजबी घातलेला आहे. आता आपण एक कढई घेऊया. कढईमध्ये सुरुवातीला आता आपण इथे खसखस भाजून घेणार आहोत. खसखस अगदी छान भाजून घ्यायची आहे. खसखस आपण काढून घेऊ. यानंतर यामध्ये घालूया 2 चमचे साजूक तूप. इथे तुम्हाला शक्य असेल तर गाईचं तूप वापरा. आता हे तूप छान वितळल्यानंतर यामध्ये घालून आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स. आता आपण गॅसची फ्लेम इथे अगदी सिम ठेवायची आहे. अगदी लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट्स अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. याचा हलकासा कलर चेंज करून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क करायचा नाही, अगदी हलकासा कलर चेंज होतो इतपतच भाजून घ्यायचे आहेत. आणि हे तूप अगदी सर्व हे ॲब्झॉर्ब करतं इतपत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मी कशा प्रकारे भाजत आहे ते. मी तुम्हाला इथे कलर देखील दाखवेल कितपत भाजायचे आहेत ते. हे पहा, आता हे अगदी छान भाजले गेलेले आहेत आणि हे भाजण्याकरता मला फक्त 6 ते 7 मिनिट लागलेली आहेत. आता मी एका प्लेटमध्ये ते काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सेम त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि आपण जे सीडलेस डेट्स घेतलेले होते ते मिक्सरवरती मी ते थोडेसे बारीक फिरवून घेतलेले आहेत. खूप जास्त त्याला फिरवून घ्यायचं नाही, बारीक पेस्ट करायची नाही, अगदी दरदरीत कोर टेक्स्चरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही ते पाहू शकता. आणि त्या तुपावरती हे जे डेट्स आहेत ते छान अगदी परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आता छान एक घट्ट गोळा तयार होतो इतपत त्याला परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तुम्हाला 4 ते 5 मिनिट इथे आरामशीर लागू शकतात. आता तुम्ही इथे dryfruitsचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा डेट्सचेही प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता मी जो हा डेट्स घेतलेले आहेत ते 500 ग्रॅम आहेत, म्हणजेच अर्धा किलो. तुम्ही याच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाण देखील करू शकता.
आता हे पहा, आपला छान अगदी घट्ट गोळा तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण हे छान तुपावरती भाजून घेतलेले dryfruits घालून घ्यायचे आहेत आणि ते ह्या खजूरच्या किंवा डेट्सच्या मिक्सरमध्ये छान मस्त एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे चमच्याने प्रेस करत करत मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हवं तर तुम्ही गॅस बंद केला तरी देखील चालेल. मी इथे गॅस बंद करून घेते. हे पहा, आता हे छान अगदी मिक्स झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि अगदी हलकंसं थंड झालं हे. आता थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान हे एकजीव होतं. आणि आपण सुरुवातीला जी खसखस भाजून घेतलेली होती ती यामध्ये घालून घेतलेली आहे. खसखस घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घेऊया आणि याची हव्या त्या साईजमध्ये तुम्ही इथे आता लाडू बांधून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एका छान प्लेटला तूप लावून असं छान हे थापून घ्यायचं आणि याच्या छान छोट्या छोट्या वड्या देखील करू शकता. मी ते अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये अशा प्रकारे ते लाडू करून घेत आहे. आणि आपण हे लाडू डेसिकेटेड कोकोनटमध्ये थोडेसे घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात आणि लागतात देखील छान. इथं हवं तर तुम्ही खोबरं देखील टाकू शकता, छान खिसून थोडंसं एक वाटीपर्यंत आरामशीर खोबरं यामध्ये छान लागेल. तुम्ही ते खोबऱ्याचाही वापर करू शकता. मी तसे देखील लाडू बऱ्याचशा वेळेस करते. आपले आता इथं सर्व लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आपण जेवढे साहित्य घेतले होते तेवढ्या साहित्यामध्ये आरामशीर 19 ते 20 लाडू तयार होतात. आता तुम्हाला हे लाडूची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.